नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही सकाळीच बरोबर एक साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान वारगाव झालो. तुम्ही तो ब्लॉग बघितला असेल तो बघा. आणि त्यानंतर आम्ही आता सगळेजण संध्याकाळचे साडेपाच ते पावणे सहा झालेत आणि ही सगळी पोरं आणि आम्ही आम्ही कुणकवणच्या डॅमवर आलो आहे. म्हणजे खरं तर डॅमवरती आहे ह्या साईडला, पण इथे खाली असं ते म्हणजे धरणाचं पाणी सोडलेलं आहे ना, तर इथे खाली वाहतं, ते तर आम्ही आता तिथे खाली जातोय. तर इथे सगळे आहेत. गेल्या वर्षीचा गोट्या दादा, ऋषी, मग ऋषी तर सगळे तुम्ही बघितल्यात, नवीन ॲड झालेत काही लोक. हे शुभम वगैरे, शुभम कुडतरकर, सिद्धेश कुडतरकर, हे सगळे ॲड झालेत. हे आपले तन्मय इन्मय आहेत. तर आता आम्ही सगळे इथं खाली जातोय आणि तो आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचा की किती फोर्सने पाणी वाहतंय, ते तुम्हाला दाखवतो. तर आता कसं गाववाली गा मुंबईची पोरं आले, त्यांना असं दाखवायला फिरवावं लागतं. तर ती जबाबदारी मी आणि आशिष कोकाटे यांनी घेतलेली आहे.
अरे आई खसरा होतं सगळे आतमध्ये.
कसं वाटतंय? एक नंबर की नाही?
खतरनाक खतरनाक.
फ्लो बघ ना काय. शुभम स्वतःहून खाली गेला होता आणि आता आमच्या भीतीने वरती येतोय. आता ह्याचं काय, उद्या
मारला चप्पल मारली.
उद्या हा स्विमिंग स्विमर म्हणून
पाठवायची नाही त्याला.
नाही, तो डेअरिंग बाज आहे रे. हॉटेल भाग्यश्री सकाळपासून दहा झालेत, आता हे तीन आणलेत. बघू शकता हॉटेल भाग्यश्री, क्वांटिटी क्वालिटी एक नंबर. नाद करतो का? प्युअर क्वालिटी बघू शकता, रानात आणलेले आहेत
प्रॉपर चरवतो, प्रॉपर
प्रॉपर.
हे बोललंच नाही, फक्त अडीचशे रुपये.
हा
फक्त अडीचशे.
फक्त अडीचशे रुपये भाई, मेहनत बघ ना.
हे वाघ बी असतो.
वाढला मांडीपासून.
हा वाघ वगैरे खरं मस्करी.
इकडे मी खूप वर्षांनी, म्हणजे जेव्हा या कुणकवणचा डॅम झाला ना तेव्हा आला, तर आत्ता खूप वर्षांनी आले. तिकडे पूर्ण घनदाट जंगल असं झालं आहे. बघूया, वाट तर दिसताय.
ए रस्ता बंद आहे.
हा
आपण आहे ना दोन वाटे.
झाला रस्ता बंद, रिटर्न. काय घाबरले?
मी पटकन थांबलो तिकडे एका जागेवरती.
हम्म आवाज येलो आशिष, काय वाघाचा आवाज येलो?
तिथे खोटा वाटतो सिरियस.
कसा आवाज येईल आशिष?
नाही रे, सगळ्यांना कसं आहे एकाच टायमिंगला.
आता इथून आम्ही कुणकवण धरणावरून आम्ही आता घरी जातो, म्हणजे आधी वारगाव स्टँडवरून जाणार. तिथून बघू काय ठरवत आहेत, कुठे काय करायचं, बघूया आता काय प्लॅन करतात. हा बघा वरतून ब्रिजवरून असा व्ह्यू येतो खतरनाक. दादा तिकडे गाडी काढला घातला ना.
काय बोलतो, थांबवतो कशाला? तू अशी लाईट मारतो असं वाटतं की खरोखर थांब थांब करतोय.
काय नाही लाईट आम्हाला दाखवतो तू.
तू असं करतो मला वाटतं थांब बोलतो.
हा तर मित्रांनो आम्ही आता स्टँडवर आलोय आशीच्या इथे आणि आमचं असं ठरलंय की टर्फला खेळायला जायचं. तर आता सगळेजण आम्ही आता चाललोय. आमच्यासोबत सोम आहे, सिद्धेश, तन्मय आहे आणि बाकी सगळे एर्टिगामध्ये आहेत. तर आता आम्ही निघालोय आणि ही I twenty आमची इथून आमच्या पाच मिनिटावर आहे, टर्फ दाखवतो तुम्हाला. हे बघा इथून आमच्या आता वारगावातून एक धुमाकूळला रस्ता जातो, इकडे आम्हाला जायचं आहे. आपला सीताई सीताई रिसॉर्ट तिथेच आहे टर्फ. आहोत सीताई रिसॉर्ट.
काय
बघा इथे हॉल पण आहे त्यांचा, इथे खाली टर्फ आहे, तुम्हाला दाखवतो आता. इथून पूर्ण असं रिसॉर्ट स्टार्ट होतं. ते राहायला परत डेस्टिनेशन वेडिंग वगैरे सगळे सगळं आहे इथे.
काय तू काय आता बोलत आहे का कोण तू?
असं वरती असं. तर मित्रांनो आम्ही टर्फ दोन तासासाठी बुक केला आहे आणि हे रिसॉर्टचा वरचं साईड आहे, म्हणजे इथे स्विमिंग पूल वगैरे इकडे वरती आहे. म्हणजे इकडे तुम्ही स्टेसाठी म्हणजे रिसॉर्ट असं दोन तीन दिवसासाठी बुक करू शकता किंवा वेडिंगसाठी पण बुक करू शकता. वारगावमध्ये सीताई रिसॉर्ट फार्म हाऊस एक नंबर आहे. पण
जास्त उडी मारतो.
ऋषी बघ आमच्या वारगावमध्ये काय काय आहे.
अरे भाई, वारगाव एक नंबर गाव.
मग नाही भाई, वारगावमध्ये एवढा मोठा टर्फ आहे भाई.
दबाव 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 आला नाही, दबाव नाही आहे. आई धावून
हा, अरे पण तुला मुंबईला पण हाच रेट आहे. टर्फ बघा, वा, कडाक एक नंबर आहे, खूप मोठा आहे. हा. नाही रे, होरम नको, मुंबईपेक्षा मोठे आहे. आमचे आम्ही मुंबईला खेळतो ना, एवढे मोठे नसतात, मुंबईपेक्षा डबल आहे.
एक बॉल खेळ बघ ना. काही झाले बॅट बीट लय.
तांब्याचा व्हिडिओ कॉल आलाय. तांब्याला आमच्या गावाची हे दाखवतोय, गावामध्ये काय काय असू शकतं.
बाई टर्फ मध्ये बॅट बघितलं.
ए तांबे, तांबे ब्लॉग मध्ये येणार तू.
हे मी एक मी
थांब सोय.
टीम तर पाडा आशिष.
तर मित्रांनो, आमची फिल्डिंग आली आहे. आमच्या टीममध्ये मी, आशिष, रोहन, तन्मय आणि अं, दादा. आम्ही असे फोटोग्राफर तिघ जण नाही चौघ जण आणि तन्मय आहे आणि अजून एक कोणतरी असेल आपल्यात, म्हणजे सहा सहा जण असे आहेत आणि सिद्धेश आहे. तर आमची पहिली फिल्डिंग आहे, बघू आता कसं काय होतंय.
ए आशिष,
सॉरी सॉरी, बॉल पाठी पडतो.
काय टाकतोय असं? काय टाकतोय खाली?
अरे बॉल पाठी पडतो.
बघा, आशिष आहे बॉलिंग नाही देत मुंबईला.
बॉलिंग झाली आहे आणि आम्हाला फिफ्टी एट रन करायचे आहेत. मी आणि अक्षय सिद्धेश उतरतोय आता बघा.
हे पाचते
ए तू
मार दुसरा पण आता.
No ball.
Wide आहे. सिक्स. सिक्स.
तर मित्रांनो, आम्ही इथे खूप वेळ खेळला असा. आम्ही दोन तासासाठी घेतला ना, तर खूप वेळ झाला, तरी पावणे दहा झाले, एक पंधरा मिनटं वगैरे राहिली. हा गाडी जागा ओळख आहे, रिव्हर्स टाक नाही तर पुढून घे. नाही पुढून घे ना, इकडे जागा इकडे. तर रोहन पण आलेला खेळायला खास खारेपाटणवरून. आणि आम्ही आता इथून जेवायला जातोय वनश्रीवर, एक पाच मिनिटावर आहे. तर आता इथून डायरेक्ट गाडी काढू आणि तिकडे जाऊ. तर मित्रांनो, आम्ही आता शेरे पंजाबला आलोय कासावड्यामध्ये जेवायला. हे बघा, हे सगळे इकडे बसले जेवायला. आम्ही आता चिकन अंडी वगैरे मागवली आहे, तर आली की तुम्हाला दाखवतो. बाहेर पाऊस मजबूत आहे. तर आता चिकन अंडी आणि रोटी मागवली आहे आम्ही.
शुभमचं काय प्लेट?
काय काय
तुझी प्लेट कुठे आहे?
ठीक आहे, एक दोन, हे ठीक आहे, आम्ही घेऊ.
ह्याची रोटीची एकच दोघांना
दोघांमध्येच घेऊ ना, अजून दोन टाक ह्याच्यात.
हा तर अं, दे दे रो दोन रोटी इथे ठेव.
दे दोन दे अजून ह्याच्यात, ह्याच्यातच ठेव.
अं, हा आपला नॅशनल सिक्स्टी सिक्स हायवेच्या बाजूला शेरे पंजाबा ढाबा इथे. तर मस्त अशी चिकन अंडी ग्रेव्ही एक नंबर आहे.
अरे तो त्यात पंखा नाही, मच्छर जावते खाली, मच्छर जावते खाली.
आपण गेला का गेला ते?
परत बिर्याणी मागवली आहे. बाहेर पाऊस मजबूत आलाय.
मित्रा किती पापड आहेत, किती घेऊ? दोन घेऊ.